Ready ready. Maharashtra राज्याची निर्मिती संयुक्त महाराष्ट्रासाठी खरं तर 105 हुतात्म्याने आपल्या जीवाचा बलिदान दिलेला आहे. आणि या मुंबई सहित महाराष्ट्र ज्यावेळेला निर्माण झाला ती तारीख होती 1 मे 1960. 1 मे 1960ला महाराष्ट्र राज्याच्या नवनिर्मितीचा सुवर्ण कलश महाराष्ट्र राज्याचे प्रथम मुख्यमंत्री कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांनी हा सुवर्ण कलश महाराष्ट्रामध्ये एवढे किल्ले असताना फक्त छत्रपती शिवरायांचा जिथे जन्म झाला त्या किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी, त्या शिवनेरीवर हा सुवर्ण कलश आणला. तिथे महाराष्ट्र राज्याची पहिली कॅबिनेट झाली आणि तिथूनच महाराष्ट्राच्या बलशाली महाराष्ट्राची स्वप्न पाहण्यात आली. पण आज 1 मे 1960 पासून तर आजपर्यंत प्रत्येक सरकार छत्रपती शिवरायांच्या नावाने येते, आपल्या सर्वांना माहित आहे. छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद मागताय. 19 फेब्रुवारीला महाराष्ट्र राज्याचा राजशिष्टाचार प्रोटोकॉल हा मुख्यमंत्र्यांना शिवनेरी यावंच लागतंय. आपण सगळी मंडळी शिवभक्तापर्यंत या सगळ्या गोष्टी दाखवत आहेत, परंतु दुर्दैवाने आजपर्यंत मंत्रिमंडळामध्ये या छत्रपती शिवरायांच्या भूमीला स्थान मिळालेलं नाही. मी तिथला आमदार आहे, अपक्ष आमदार म्हणून निवडून आलो. इथून मागच्या कालखंडामध्ये 10-15 वर्ष मी शिवसेनेचा जिल्हाप्रमुख म्हणून काम करतोय. त्याच्या अगोदर एकदा आमदार झालेलो आहे आणि आतापर्यंत 1 मे 1960 पर्यंत आज तगायत एकदाही मंत्रिमंडळामध्ये कुठल्याच आमदारांना माझ्या भूमीतल्या स्थान देण्यात आलेलं नाही. त्यामुळे माझे ह्या महायुतीच्या सरकारला त्या ठिकाणी विनंती आहे, त्याच्यामध्ये देवेंद्रजी असतील, सन्मान्य एकनाथजी असतील, आदरणीय अजितदादा असतील, या तिघांनीही या वेळेला महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये जी सुरुवात यशवंतरावांनी केली, संयुक्त महाराष्ट्राला जिथं सन्मानपूर्वक त्या ठिकाणी उंची देण्यात आली, त्या भूमीला मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात यावं, अशा पद्धतीची आग्रहाची विनंती मी या महायुतीच्या शासनाला या निमित्ताने आपल्या सर्वांच्या द्वारे महाराष्ट्राच्या तमाम शिवभक्तांच्या वतीने, कारण लाखोने शिवभक्त त्या ठिकाणी दरवर्षी येतात आणि निवेदन आम्हाला देऊन जातात की शिवनेरीचा समावेश का होत नाही मंत्रिमंडळामध्ये, तर तो संपूर्ण शिवभक्ताचा भावनांचा आदर करून मी आजच्या या असलेल्या शासनाला, आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्र्यांची निर्मिती झाली, मुख्यमंत्री हॉटसीटवर बसलेत, दोन उपमुख्यमंत्र्यांची शपथविधी झाली आणि आज अध्यक्षांची निवड झाली आहे. तर तांत्रिकदृष्ट्या आज विधिमंडळामध्ये अशा पद्धतीचं निवेदन मी आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे आणि युतीमध्ये आपल्या शासनामध्ये त्या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याला त्या ठिकाणी सन्मानपूर्वक आपण मंत्रिमंडळामध्ये स्थान द्यावं अशी आग्रहाची विनंती शिवभक्तांच्या वतीने करतो. ही मागणी शिवनेरीची आहे, ही मागणी महाराष्ट्राच्या तमाम शिवभक्तांची आहे. ही मागणी वैयक्तिक शरद सोनवणेची नाही. त्या भूमीला ज्या दृष्टीने यशवंतरावांनी पाहिलं, आज 384 किल्ले महाराष्ट्र राज्यामध्ये असताना मग शिवनेरीवरच का कॅबिनेट झाली, शिवनेरीवरच का महाराष्ट्र राज्याचा सुवर्ण कलश ठेवला? त्यामुळे शिवनेरीला एक वेगळ्या पद्धतीचं स्थान आहे, ती उंची आहे. ते अबाधित जर राहायचं असेल, ते ठेवायचं असेल तर या असलेल्या 1960 पासून आज तकावरच्या राजकारणामध्ये एवढी सरकार आली, परंतु त्या ठिकाणी मानाचं पान हे किल्ले शिवनेरीला मिळणं अतिशय गरजेचं आहे. ते जे स्थान आहे त्याच्यासाठी अयोध्येला सुद्धा प्रभू रामचंद्रांची माती घ्यायला शिवशाही सरकार आलं होतं तिथे. त्यामुळे मला आपल्याला विनंती करायची आहे की त्या सन्मानपूर्वक असलेल्या मानाच्या स्थानाला आपण सर्व मंडळींनी सुद्धा मदत करावी आणि किल्ले शिवनेरीला या मंत्रिमंडळावर स्थान मिळावं. मला खात्री आहे की महायुतीचं सरकार, शिवशाहीचं सरकार छत्रपती शिवरायांच्या नावाला जय जयकार करताय, आशीर्वाद मागताय, तर त्या शिवभूमीच्या असलेल्या मातीला न्याय मिळेल अशा पद्धतीची धारणा माझी आहे. फार संघर्षाचा प्रवास होता माझा. मी गेले 25 वर्ष काम करतोय ग्रामीण भागामध्ये आणि 25 वर्षामध्ये मला कधी तिकीट मिळाली, कधी मिळून दिली नाही, परंतु मी जनतेमध्ये राहिलो. मला तिकीट न मिळाल्यामुळेच मी मनसेचा आमदार झालो. तदनंतर मागच्या वेळेला मला सर्व त्या जिल्ह्यामध्ये नेते मंडळीने घेरल्यानंतर थोडा हलकासा पराभव झाला, पण पुन्हा मी पाठीमागून येऊन पुन्हा एकदा त्या ठिकाणी जनतेच्या विश्वासाला पात्र ठरलो. जनतेने माझा न्यायनिवाडा केला आणि राज्यामध्ये जे दोन अपक्ष निवडून आले त्यापैकी एक अपक्ष आपल्या समोर उभा आहे, तो किल्ले शिवनेरीचा मावळा आहे, त्या किल्ले शिवनेरीचा शिलेदार आहे. जनतेने जो विश्वास दिला आहे तो विश्वास मंत्रिमंडळाच्या स्थानाने निश्चितपणे मी या ठिकाणी विश्वासार्हता सार्थ करून दाखवेल असं मला सांगायचं. नाही, राजसाहेब ठाकरे आणि आता शिवसेना हे दोन्ही वेगळे पार्ट आहेत. आता आदरणीय शिवसेना एकनाथजी शिंदे साहेब असेल, देवेंद्रजी फडणवीस साहेब असेल आणि अजितदादा या महायुतीबरोबर मी काम करत आहे.